आपट्याची पानं त्याला हृदयाचा आकार, मनाचे बंध त्याला प्रेमाची झंकार, आनंदाच्या क्षणांना सर्वांचा होकार. तुम्हाला सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून विजयादशमीच्या मनपूर्वक आणि खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील साहेब, उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited, Pune. सर्वोच्च न्यायालयाच्या शिक्षकांना टीईटी परीक्षा 2 वर्षात उत्तीर्ण होण्याच्या निर्णयावर पुनर्विचार होऊन शिक्षकांना न्याय मिळावा यासाठी राज्य शासनाकडून पुनर्विचार याचिका दाखल करण्याबाबत मुख्यमंत्र्यांशी बोलणार असल्याचे भारताचे माजी संरक्षण मंत्री तथा माजी मुख्यमंत्री खासदार शरद पवार यांनी Maharashtra राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाशी बोलताना सांगितले. खासदार शरद पवार हे कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्व 2 वर्षात टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असल्याचा निर्णय दिला आहे. सदर कालावधीत टीईटी उत्तीर्ण न झाल्यास शिक्षकांना सेवामुक्त करण्याचा निर्णय दिला आहे. Maharashtra राज्यामध्ये शिक्षण हक्क कायदा सन 2013 मध्ये लागू झाल्यापासून नवीन शिक्षक भरतीसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. पण त्यापूर्वी राज्यातील लाखो शिक्षक त्यावेळच्या शासन निर्देशाने योग्य त्या अर्हतेनुसारच नियुक्त झाले आहेत. त्यामुळे 2013 पूर्वी नियुक्त सर्व शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याचा निर्णय खूपच मनस्ताप देणारा ठरत आहे. या निर्णयामुळे लाखो शिक्षक सेवामुक्त होणे आणि त्याच्या कुटुंबाची परवड होणे यासारख्या गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. सद्यस्थितीत लाखो शिक्षक व त्यांचे परिवार प्रचंड दडपणाखाली आले असून त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत. सर्व शिक्षकांचा सेवाकाल वयाचा विचार करून टीईटी परीक्षा उत्तीर्ण अनिवार्य हा निर्णय रद्द करण्यासाठी Maharashtra शासनाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी निवेदनाद्वारे यावेळी करण्यात आली. दरम्यान Maharashtra राज्याचे माजी अर्थमंत्री आमदार जयंत पाटील यांचीही महासंघाच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. या प्रश्नी मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्ष भेटून विषय मांडणार असल्याचे शिष्टमंडळाशी बोलताना जयंत पाटील यांनी सांगितले. शिष्टमंडळात महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, राज्य प्रवक्ता PS घाडगे, विभागीय सचिव राजाराम संगपाळ, विभागीय शिक्षकेतर प्रमुख राजू पांढरबडे, जिल्हाध्यक्ष TR Patil, शहराध्यक्ष संतोष पाटील, भगवान खिरारी आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.